काय आईला या गावाच्या एखादा सुद्धा दिसत नाही कोणी. काय हे तर आमचं चाललंय कसं आपलं काय म्हणलं ना, करावा बेत पाणी चांगला तर कशाचं काय हम्म मेळच लागत नाही कशाचा कशाला. काय नाही, ते सरपंचाने बी काय केलं, सगळ्या बायांची ट्रिपच काढली तिकडं, कुठं तरी त्या याला तीर्थक्षेत्राला आणि कुठं देवधर्माला. हे तर आमच्यासारखे जे गावातलं काहीतरी करायचं धडाबाला तर नाही ते का, जरा 4-2 रुपये दिलं म्हणजे ह्याची सोय होती. हम्म? म्हणलं जरा थोडं हाय का तरी म्हणलं जरा, काय म्हणतात त्याला ते डोलवड. आमचं काय तसं रोजात चालू असते म्हणा, पण मेळ लागत नाही हो. ह्याचा मेळ लागला तर ह्याचा लागत नाही आणि ह्याचा लागला तर ह्याचा लागत नाही.
नाही, ते गेले ते कुठं तर.
अहो सरपंच बाय कम्प्लेट, पाटलीन बाय कम्प्लेट, भाऊसाहेब बाय कम्प्लेट, सगळीच पाठवून दिली कम्प्लेट.
हा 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 बर.
आणि त्याच्याबरोबर कम्प्लेट की घेते की ठराव ठराव दिलं पाठवून त्याच्याबरोबर लागतंय की.
हा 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 भाऊसाहेब. हा, कशाला?
अहो गाईत लंगड वासरू लागत
सरळ बोला हो. वासरात
वासरात लंगडी गाय शानी हो सरपंच.
कम्प्लेट.
हा, तसं नाही, ती कसं आहे, गोकुळचा मेळा आहे का नाही, त्यात ती मावशी त्याच.
सापडतंय का?
नाही अजून काय सापड नाही.
कसं सापडेल? किती दोरी आहे ती?
आपा इकडं कस काय?
आलो इकडं. तुम्ही काय चाललंय बघायला?
काय झालंय, जवळजवळ 2 वर्ष झालं आमची बायको वडाला दोरा बांधा येत नाही हो.
हा हा बर.
हे आम्ही नाही बांधणार म्हणते.
हा
आणि पुन्हा मला काय म्हणली माहिती का, की मी तर वडाला दोरा बांधत नाही आणि तुमची तब्येत अशी ठणठणीत कस काय?
हा
हा, अगं मी तिला म्हणलं, अगं येडे, अगं मी व्यायाम करतोय, हं?
हा.
रोज चालत जातोय, रानात जातोय, रानातली कामं करतोय, म्हणून माझी तब्येत ठणठणीत आहे. हा.
होय.
हा, तर परत काय म्हणते माहिती का?
हा.
हा म्हणली, अहो म्हणली कुठली तर सटवी तुमच्या नावानं वाडाची पूजा करते आणि तिथं द्वारा बांधती. म्हणून मी म्हणलं तिच्या आईला बघाव तरी कुठला द्वारा असतं का असतंय.
मग ती हुडकायला होय तुम्ही?
हा.
ती कसं एवढ्या ह्याच्यात गावायचं?
मग आता आपा ह्या द्वाऱ्यात वळखायचं कसं आपण?
कसं आहे पाटील, आपल्या घरची ज्यावेळेस द्वारा बांधतात ना, त्यावेळेस असला पांढरा बांधत असते.
हा. हा. बर, हा.
हा, आणि बाहेरचे म्हणले की कलरफुल लाल निळा.
असं आहे काय?
हा.
मी एक काम करा की आपा, तेवढं लाल दोर हुडकून बाजूला काढाय मदत करा की राव मला.
हा. पाटील, लाल दोऱ्याचा ढिगारा आहे आणि त्या लाल दोऱ्याबरोबर आमच्या घरच्यांनी बांधलेलं पांढरा दोरा बी जायचा आणि तुमच्या आधीच आम्ही जायचो.
हा. हा.
पाटील, तुम्ही म्हणता का नाही सारखाच मोबाईल बघता सारखं, लोकशाही आहे, सारखं लागतंय की.
हा. हो. अहो, लोकशाहीत म्हणून आम्ही लोकशाहीतच बघतोय हो.
ते आपल्याला एकीकडे बायकून दुसरीकडे मोबाईल, जीव की प्राण आहे. आता हो का तुम्ही म्हणला का जरा ही मोबाईल देऊन टाकतो मी सतीशकडे, आपल्याला जमत नाही बरं का ह्याच्याशिवाय.
हा. टाका.
अय सतीश, एवढा घडी घे आणि घरी नीट सावकाश ठेव. अय बायको हा बायकोपेक्षा बी जपतो कॉम्प्लेट कसं.
जीव की प्राण.
हा नीट ठेवायचं.
व्यवस्थित.
हा पडला आणि फुटला
नाही नाही, तुमचा मोबाईल आहे.
दुसरा घेतला सतीश ना मला मोबाईल म्हणून सांगायचं कॉम्प्लेट.